नमस्कार मित्रांनो, मी Dr. Pratap Naikwade आपलं आवडतं YouTube channel P V N smart वर्ल्डमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
मित्रांनो, सर्वच विद्यार्थ्यांना असे वाटते की आपला अभ्यास चटकन व्हावा आणि आपल्याला परीक्षेत खूप चांगले गुण मिळावेत. मात्र त्यांच्यासमोर प्रश्न असतो की नेमका कोणत्या पद्धतीने अभ्यास केल्यास लगेच लक्षात राहील आणि तो आपण विसरणार नाही. तर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अभ्यासाची सर्वात सोपी आणि हमखास यश देणारी फेनमन पद्धत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच आपल्या सर्व व्यक्तींना शेअर आणि फॉरवर्ड करा. आपले आवडते channel P V N smart वर्ल्डला हजारो लोकांनी सबस्क्राईब केले आहे. तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे कोणताही उपयुक्त व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. जगभरातील शास्त्रज्ञांनी संशोधनात सिद्ध केले की आपण कसे शिकतो. जे आपण ऐकतो त्यातून दहा टक्के शिकतो, जे आपण वाचतो त्यातून पंधरा टक्के शिकतो, जे आपण ऐकतो आणि बघतो त्यातून वीस टक्के शिकतो, ज्याची आपण चर्चा करतो त्यातून चाळीस टक्के शिकतो, जे आपण अनुभवतो आणि ज्याचा सराव करतो त्यातून ऐंशी टक्के शिकतो आणि जेव्हा आपण दुसऱ्याला शिकवण्याचा प्रयत्न करतो त्यातून नव्वद टक्के शिकतो. हीच आहे अभ्यासाची सर्वात प्रभावी फेनमन पद्धत. मित्रांनो, तर मग आपण आता बघू की ही पद्धत नेमकी कशी वापरायची. कोणत्याही अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी आधी विचार करा की हा धडा किंवा अभ्यासक्रमातील हा भाग मला दुसऱ्याला काही वेळाने चांगल्या प्रकारे शिकवायचा आहे, समजावून सांगायचा आहे. त्यामुळे लगेच आपला मेंदू जास्त सक्रिय होतो, कारण मेंदूच्या लक्षात येते की आपल्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे, ती पूर्ण केली नाही तर इतरांच्या समोर आपले वाईट इम्प्रेशन पडेल. म्हणून मेंदूमध्ये येणारे अभ्यासाव्यतिरिक्त इतर सर्व विचार तात्काळ बंद होतात. या मानसिक अवस्थेत मन अतिशय एकाग्र होते. प्रत्येक पॅराग्राफ वाचताना त्यात नेमके काय सांगितले आहे आणि आपण ते दुसऱ्या व्यक्तीला कसे समजावून सांगायचे याचा विचार करू लागतो. त्यातील महत्त्वाचे पॉइंट्स लक्षात ठेवतो. एकाच गोष्टीचा अनेक पैलूने विचार करतो, त्यामुळे त्यातील सर्व बारकावे लक्षात येतात. पुस्तकातील उदाहरणे सोडून इतर उदाहरणे देखील आपल्याला आठवतात. वेळेचे बंधन असल्याने एरवी जो अभ्यास रेंगाळत केला गेला असता तो आता वेगाने होतो. तुमची तयारी झाल्यावर आता तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीला, भाऊ बहिणीला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला तो शिकवायला सुरुवात करा. कोणीच जवळ नसेल, तुम्ही एकटेच अभ्यास करत असाल तर स्वतःच स्वतःला शिकवायला सुरुवात करा. त्यासाठी मनातल्या मनात बोला, मोठ्याने बोलावे लागले तरी चालेल. त्यामुळे एकच गोष्ट आपल्याला दोनदा समजते, एकदा आपण तयारी करत असतो तेव्हा आणि शिकवायला सुरुवात करतो तेव्हा. ज्या व्यक्तीला तुम्ही शिकवत असाल त्याने एखादा प्रश्न विचारला तर तुम्ही विचार करून त्याचे उत्तर देता आणि त्यावेळी तुमची परीक्षेची तयारी आपोआप होते. स्वतःच स्वतःला शिकवत असाल त्यावेळी देखील स्वतःला प्रश्न विचारा.
हे काय आहे, हे असे का होते आणि त्याचे उत्तर स्वतःच स्वतःला द्या. उत्तर देता आले नाही तर पुन्हा वाचा, त्यामुळे ती गोष्ट तुम्ही विसरणार नाहीत. शिकवत असताना आपण एक एक टप्प्यानुसार शिकवतो, त्यामुळे प्रत्येक टप्पा आणि त्याचा एकमेकाशी असणारा सहसंबंध आपल्याला चटकन लक्षात येतो. शिकवत असताना तुमच्या लक्षात येईल की जी गोष्ट तुम्हाला इतक्या दिवसात कळली नव्हती ती आता लगेच समजली. तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल, अरे असे आहे होय, माझ्या आधी कसे लक्षात आले नाही. तुम्ही तुमच्या शिक्षकांशी जर चर्चा केली तर ते देखील त्यांचा अनुभव सांगतील की वर्गात शिकवत असताना त्यांना देखील अनेक गोष्टी आणि तेथील बारकावे समजतात. यालाच प्रोटीज इफेक्ट असे म्हणतात. तर मित्रांनो, आता इथून पुढे अभ्यास करताना या पद्धतीचा अवलंब करा आणि परीक्षेत आणि जीवनात शंभर टक्के यशस्वी व्हा. तुम्हाला P V N smart वर्ल्डकडून खूप खूप शुभेच्छा. तर मग पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि उपयुक्त विषय घेऊन. धन्यवाद.